युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांसह शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हाती बांधले राष्ट्रवादीचे घड्याळ. ठाणे महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असतानाच ठाण्यातील काँग्रेसला भले मोठे खिंडार पडले आहे. ठाणे जिल्हा काँग्रेस अध्यक्षांच्या मनमानी कारभाराला कंटाळून युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसमवेत काँग्रेसला अखेरचा रामराम करत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्लाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला.
खूप आनंदाची बाब आहे आणि आनंदाचा दिवस आहे की तरुण हे पक्षाची, कुठल्या पण पक्षाची शक्ती असते. जसा सन्मान्य आपले सुभाषचंद्र बोस साहेबांनी सांगितलं हो का, मला रक्त द्या, मी तुम्हाला आझादी देईन. म्हणजे त्यांनी संबोधित तरुणांना केलं होतं की तरुणांनी त्यांच्याबरोबर जोडले तर स्वातंत्र्य भेटेल आणि तो सत्य झाला होता. म्हणजे तरुणांची शक्ती तेवढी मोठी प्रमाणावर असते. आज खूप मला आनंद होतो का माझा जुना सहकारी आणि तरुणांसाठी तडपडणारा, काम करणारा, त्यांच्या सोबत राहणारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा ठाणे शहर जिल्ह्याचा अध्यक्ष आशिष गिरी, त्यानंतर ठाणे शहर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष श्यामगिरी, हे सर्वांनी आणि त्यांच्या असंख्य म्हणजे तो आमच्या भोसले असतील, इतर जे असतील, जे प्रदेश कार्यकारिणीवर होते, पण तमाम ठाण्यातील सर्व तरुणांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सलाम ठोकून आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. ही एक सुरुवात आहे ठाणा बदलण्याची, ठाण्याच्या विकास कामांची आणि एक नवीन दिशा देण्याची. आणि नक्की मी त्यांना एवढा शब्द देतो का विश्वासाला तडा देऊ जाणार नाही. जे ठाण्याच्या विकासाचा ध्येय आम्ही घेऊन एकटे चलोरेचा नारा देऊन आम्ही निघालेलो आहे, नक्की यश देव आम्हाला आमच्या चरणी देऊया आणि ठाणेकरांची आशा, ठाणेकरांचा विश्वास आणि ठाणेकरांना ठाणा बदलण्याचा दूरदृष्टिकोन नक्की आम्ही साधणार, हे विश्वास मला आणि तमाम तरुणांवर आहे आणि आज सर्वांचं मी त्यांचं स्वागत करत आहे.